मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
LewaJagat यूट्यूब न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्याला सांगण्याची आहे एक महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या हक्काच्या जमिनीबाबतचा आवाज. स्थान रावेर तालुका, जिल्हा जळगाव. केंद्र सरकारच्या भुसावळ ते खंडवा तिसरी व चौथी रेल्वे लाईन प्रकल्पासाठी रावेर तालुक्यातील गहूखेडे, वरणगाव या गावांमधील तब्बल 21 हेक्टर बागायती जमीन संपादनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. या अधिसूचनेला प्रकल्पबाधित शेतकऱ्यांचा तीव्र विरोध सुरू झाला आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे स्पष्ट आहे, जमीन आमची, जगणं आमचं, ती हिरावून घेण्याचा अधिकार कोणालाच नाही. रावेर तालुका हा देशातील केळी उत्पादनात आघाडीवर आहे. येथील बहुतेक शेतजमिनी बारामाही बागायती असून केळीचे मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. ही जमीन म्हणजे या शेतकऱ्यांच्या पिढ्यानपिढ्यांच्या उपजीविकेचा आधार आहे. जर ही जमीन गेली तर उपासमारीची वेळ येईल, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. या व्यतिरिक्त त्यांचा आक्षेप आहे, जमिनीचे दोन तुकडे होणार, शेती करणे कठीण होणार, नियमित आकाराच्या जमिनी अनियमित होत शेतीसाठी अयोग्य बनणार, गाव शिवाराचा विकास खुंटणार, सामाजिक आर्थिक परिस्थिती ढासळणार. या पार्श्वभूमीवर संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी फैजपूर येथील उपविभागीय अधिकारी व भूसंपादन अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे. जर हा प्रकल्प थांबवला नाही तर तीव्र आंदोलन उभारले जाईल. उपोषण, रास्ता रोको आणि इतर लोकशाही मार्गांचा अवलंब करण्यात येईल. LewaJagat न्यूज आपल्याला सतत अशा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या संघर्षाची खरी बातमी पोहोचवत राहील. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर नोंदवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांच्या लढ्याला तुमचा आवाज जोडा. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी LewaJagat न्यूज सदैव सजग.